ये ग बाई ये.
ये बा ये. अरे ये ये.
बाजूला ये. तुला कसं तरी आहे.
ये.
हा.
हम्म.
हा, इथे राहा.
पाणी चालू आहे.
मी कामावर जातो ना तिथे हाय झाड बाळा.
हो ना.
कुठलं हे नाही, हे हे रोडला
हा
हं, हं,
लावतात ही.
हा
आता रस्त्याच्या ना लांजा बिंजाला
हा, नाही मी कामावर
हं.
सगळी ही झाडं लावल्यात.
जातो ना तिथे एक झाड आहे असं.
हो हो.
त्या <coughs> ह्याच्यामध्ये ना एक ऑरेंज कलर पण येतो, सफेद कलर पण येतो.
हम्म. हम्म.
हं.
अशी आळी हे लावायची, एक पिवळा, एक सफेद, एक ऑरेंज, एक पिवळा, अशी लावायची झाडं.
वेगवेगळा.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत.
हां,
मित्रांनो, आज मी माझ्या बहिणीकडे आलो आहे. आता माझी बहीण ही वेंगसर गाव वैभववाडीमध्ये आहे. तर म्हटलं चला, जी व्यक्ती आहे बाळा म्हणून, ती मित्रांनो मुंबई पण सांभाळते आणि गाव पण सांभाळते,
तिथं मग
बाळा शिंदे.
बाळा शिंदे.
<laughs>
तर खरोखरच बघण्यासारखं हे दोन बा त्यानं जे बागा बनवल्या आहेत, तर तुम्ही कधी ह्या साईडला जर आलात तर तुम्ही बघा. म्हणजे असं नाही आहे की गावच्याच लोकांनी करावं, कारण फक्त इच्छाशक्ती पाहिजे की मुंबईला राहूनसुद्धा आपण काहीतरी गावाला करावं, आणि तसं ह्यांनी करून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. मी तुमचा जास्त काही वेळ घेत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
ती जमिनीमध्ये मी हात घातला नाही.
नाही.
आणि हे झाड आहे ना असंच मेलं हे बघ,
हो.
हां, वीज वगैरे नाही ना पडली याच्यावरती?
हे असंच नाही मेलं. हे नाही ते मेलं त्याला कारण नाही, ते असंच नाही मेलाय ते झाड.
मग काय झालं कारण?
हां
ते इथे सगळे नजर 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 आहे ना त्याच्या हे इतक्या वर्षाची काच एवढी मस्त ना गुबगुबीत काच असंच
हा हा हा.
हां हां.
मेली. त्या झाडावर गेलं
न- नजर.
अच्छा, समजलं समजलं.
ते काच जुन्यातली काच एकच होती ती, पण काय हिरवी गार वाटायची, खाली ना सावली होती म्हणून असं गोल बिल करून ठेवलेलं, लगेच मेली लगेच.
एकच होते. हां हां. इथे मठ बनवणार ना स्वामी समर्थांचा?
हा इथून तिकडे तोंड, ही ही पश्चिम जागा आहे आणि ही पूर्व जागा आहे.
हां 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 हां. अच्छा.
आणि हा बाबा इथून ना गगनगिरी महाराजांचा आहे ना ते तो इथून, हा आपल्या डोंगरामधून ते दिसतं ना गगनबावड्याचं ते, तो टोक त्या इथून दिसतो आपल्याला तिथे.
हां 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 हां. सरळ आहे माहिती आहे, सरळ सरळ दिसतंय. हां हां हां.
मग त्याच्या समोरासमोर इथे जर मी झेंडा लावला ना मोठा मठावर, तर तिथून वरून दिसणार तो.
आता दिसणार तो.
तेच ना.
झूम करून बघितलं आपण
हां हां हां.
ते दिसतं काय तिकडे ते टोक?
ऑरेंज कलरचा. हा तो डोंगर गेला ना तर तिथेच ते असा तो
हम्म.
कोपऱ्यात.
आहे ना चौकोन भाग डोंगर असा,
हम्म, हम्म.
हा हा हा.
तो तिथे आहे असा तो आमने सामने आहे समोर
हम्म.
असं. तिथे मग असा ह्या त्याची ती फांदी असते ना, हे खोड खोड हे तोडलं ना तर हळदीसारखं
ते ती दिसतंय. हा. हा.
हे डुकराने सर्व खाऊन टाकले तर.
लाल लाल होतं,
काहीतरी असेल बाय बाळा, औषध
तोडलं ते औषध औषधी.
हां हां, ही सर्व डुकराने खाऊन टाकले ना?
हा हे डुकरांनी खाल्लेलं सगळं,
अरे बापरे, फुटले फुटले.
पण आता ते परत जरा फुटली.
तर आले तर एक नाही, भरपूर येतात ना सारे.
हे केळीला ना पाणी सरळ पुरत नाही ना, नाहीतर ते पावसातून मस्त होतात घड, आणि आता बारके बारके होतात, सुकतात आणि मग पडतात.
अच्छा. हां हा, ह्या इथे हवेशीर आहे, हे बसण्याचं ठिकाण आहे.
हा
हम्म.
हे बसायला आहे.
हम्म.
केळ फुलाची भाजी बनवतात तुमच्याकडे?
हम्म.
हो.
काढू दोन?
आहे तुझ्याकडे?
हाय हाय हाय.
हां हां, मग बरं झालं.
हा, मी काढतो इथे. काढतो. तिथे पण आहे, नेहमी काय ना तिकडे भेटतील.
हम्म, हम्म. अच्छा, सावकाश काढ. हां, ह्याची फुलभाजी छान होते.
अजून आहे ना तिथे आहेत दोन, तिकडे दोन मोठे आहेत. हा एक मोठा आहे, एक लहान आहे.
हम्म, हम्म.
काढतो जरा इथे.
हम्म.
तिकडे काढ.
तिकडे आहे.
हाय हाय तिथे काढतो.
हम्म, चल बघूया.
तिकडे सुकून सुकून पडतात ना.
हम्म.
ही पात आहे ना?
हा चायची पात आहे का?
अं, पुढची.
तिकडून घे, तू नेणार आहेस काय कापाय चायला?
आहे.
हा
मी तिथून कापून देतो, घराजवळ आहे, घराजवळ आहे, घराजवळ आहे,
हा, थोडं दे.
हा, हे चहाची पात आहे.
भरपूर आहे घराची तर नाही.
हा, चहाची पात.
मस्त.
हे आता नेऊन असं पाण्याच्या जागेवर लावशील ना
हात कापल.
वा,
हा
लगेच जगणार, लगेच.
आहे ना. हम्म, हम्म.
त्याला खोदायचं पण पाणी पाहिजे तिथे.
अच्छा.
हा, पाणी घालतो तिथे, लाव ना त्या.
हा असं ते उपटून देतो तुला.
हां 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 हां.
ते पा पाण्यात असे पाणी लावूया त्याला, बांधूया पार चालले.
हा.
हम्म, हम्म.
हम्म.
म्हणून मी हे बोललो ना, जागा भटांची होती ना, तर मग घरांना जागा नव्हती, तर ही जागा आठ जणांनी घेतली.
हां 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 हां
हा एक आमचा एक हा एक भाग
हां.
पण ठेवला नाही त्याने.
जबरदस्त वाटतं बघा, एवढी मोठी जागा घेऊन ठेवली. हम्म.
तिकडूनच आहे, तिकडूनच आहे
हां हां.
ना बांधायला घर
त्याचे घर बांधून ठेवलेले आहेत.
हम्म, हम्म. असू दे असू दे.
ह्याला ना हे
बांधून.
हे सगळं
रस्सी बांधून.
मोठं एक आहे तो, तो बघ एक मोठं बघ.
हा तो पिवळा एक झाला ना की
ते हां,
पिवळं नाही झालं
आहे.
ते लिंबू.
ते मोठं नाही म्हणा.
हा तो एक होणार नाही, पण तू नेतो एक बघूया चल.
हां हां, सावकाश काढ.
सावकाश.
ह्याला ना काटेल आहे
त्याच्यावरती.
हा, तिकडे
हां, त्याच्या तिकडचा
ह्या झाडाला.
आहे तो, तिकडे आहे पुढच्या ह्याला.
पुढच्या याला आहे तो.
नाही नाही, नको, राहू दे राहू दे
मग तिकडून जाऊया.
हिरवट जरा
राहू दे राहू दे.
खूप मोठा आहे तो.
पिवळा सर असला असता ना मग तो हा मग चार
हम्म, तर लगेच समजायचं की पिकलं आहे.
ठीक आहे,
दिवसांनी पिकतो.
हां,
त्या दिवशी होते दोन चार, आई गेली घेऊन.
राहू दे, चल.
हे आता आता आलंय ना,
हम्म. एवढं काय करणं, खाऊ नये.
म्हणजे
हे खाली ते काजू
आता हे आंबे आता तुरेहून क कधी मिळणार आहे आपल्याला?
पावसाळ्यात.
तेव्हा आता हे तिकडून पाणी मी सोडलंय ना बाहुलीचं,
हं, हं, ते
हां हां
हे बघ हे लास्ट टोक आहे.
इथे येतं.
हां हां हां.
तुमच्याकडे तिकडे पाणी पियाला नाही
<laughs> नाही नाही.
हम्म, नाही, हे बघ आलं पाणी तिकडचं.
हां, तिकडचं पाणी इथे आलं.
बघ
हम्म. वा.
ते खाली खाली जसं जसं जोरात येतं मग आता ते वाढेल हळूहळू.
हां हां हां.
काय काम केलेत ना.
अच्छा, म्हणजे आता ते पाणी सोडलं ते इथे आलं आहे.
हा
हां, एवढं जरी मिळालं तरी भरपूर होतं ना झाडांना गारवा लाग.
भरपूर आहे, भरपूर आहे.
हम्म.
ह्या तीन वर्षाच्या काजी हा आता तिकडे पाऊस पडणार इकडे.
होय ना.
हम्म.
दीड वर्ष आता पडेल तर तिसरा पाऊस.
मग ते चांगलं आहे.
हा आली तिकडे तिथपर्यंत आहे.
हां, अच्छा, म्हणजे दिवस लागेल संपूर्ण फिरायला तुझ्या बागेमध्ये.
हा आणि आता मग त्याच्यात मी अजून ना हात नाही घातला. मी बोललो आता इकडचं पहिलं होतं, पुढल्या वर्षी ती जागा बनवणार तिकडची पुढल्या वर्षी.
अच्छा अच्छा. हां,
हे कलम बिलम झाल्यात आता.
म्हणजे मी सांगतो मित्रांनो, ही जी व्यक्ती आहे बाळा, मला बी
पहिले काजू भरपूर धरल्या होत्या ह्या.
माझ्या बहिणीचा.
बाळा बोलतात, बहिणीचा मुलगा आहे तो, मुंबई पण सांभाळतोय आणि गाव पण सांभाळतोय.
हम्म. हम्म.
आता किती करून ठेवलं त्याने बघा.
काजी ना खूप काढल्या.
हम्म. हो.
ह्यावर्षी काजी नाही कोणत्या धरल्या होत्या.
नाही, एवढ्या नव्हत्या यावर्षी. म्हणून मी प्रत्येक व्यक्तींना सांगतो, सर्व मुंबई किंवा शहरच बघू नका, दोन्ही सांभाळा, गाव पण सांभाळा, मुंबई पण सांभाळा.
फणस आहे नाही वर मी जाऊन बघू त्याच्यावर.
बघा किती करून ठेवलं आहे त्याने ते. म्हटलं सर चला जाऊया आपण, एक छानसा एक व्हिडिओ बनवूया, तुम्हाला दाखवूया मुंबईमध्ये राहूनसुद्धा आपण काय करू शकतो.
पण आता आता काय झाड आहे, आता जर पाऊस पडत पडणार ना दुसरा पाऊस पडतो.
गावचेच लोक करतात असं नाही आहे, फक्त इच्छाशक्ती पाहिजे काम करायचे. महिन्यातून एक वेळ तरी येतो गावाला आणि हे सर्व बघतो. आहे बघा अजून इथे काजू आहेत थोड्याफार. बघा इथपर्यंत त्याची जमीन, दोन साईडला दोन बागा मोठमोठे आहेत.
बंदूक
हा बोंडू खातेस, चांगलं असेल तर खा. आता जवळजवळ काजूचा सीझन संपलेला आहे.
काय नाही मला खायचं आहे.
हम्म, काजूचा सीझन संपला आहे.
अजून पिवळा बघितला पाहिजे जरा.
हा, पिवळे मस्त असते पण नाही दिसत.
पिवळा पण चांगला. चारशेच्या वर तिकडे ती जागा आहे ना,
होय ना? हां, मस्त वाटते बाग बघायला बघा.
आता पुढल्या वर्षी झालं तर मला आता ना पा वीस झालं दीडशे जवळजवळ आणि पन्नास एक काजू लावायचे होते, ते होतच नाही, मध्ये मध्ये गेलंय.
हां, हम्म.
सारिंदर येते इथे, सारिंदर
साळिंदर इथे
सगळ्या फांदी तोडणार, हे फांद्या तोडल्यात ना.
जबरदस्त. हा बघितलाय मी ते. हां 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 हां, बघूया दाखव.
ह्याची फांदी जगते, ह्याची फांदी जगते, हे मी फांदी जगते.
हे बघा, हो का, ही दासवंती आहे, लावला आहे त्याने. छान वाटतं फुल बघण्यासारखं आहे एकदम. दासवंतीचं फुल आहे.
हा हा खोका ना,
हा हा हे हे फणस आहेत ना, हे बारके, हे गेल्या वर्षी आमचा काल पण एक फणस पडला रात्री पिकून.
केळीचा खोका. हां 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 हां
पहिला फणस पिकला ना तो एप्रिल मध्येच आणून लावली मी बिया इथे.
अच्छा, पण ते कसं करणार? ते हे पाहिजे होतं रे बाबा.
हा,
हां, अच्छा अच्छा.
तो खटकन मोडणार आता.
हां, मग उडू देत, अंगावर पडेल हा. अरे वा.
<laughs> त्याला ना आयडिया मिळाली आहे, बोललो असं काढायचं.
हां हां. हम्म, हम्म. त्याची भाजी पण छान होते, ह्या फुलाची भाजी. मित्रांनो, हे जे झाड आहे ना आंब्याचं, वर्षाचे बारा महिने धरणारं हे झाड आहे.
हा,
तुम्ही कधी त्यांनी ते लावून घेतलं इथे एक बाळाने, हे दोन झाड आहेत.
ते पण आहे, ते दोन
कधीही तुम्ही पावसाळी उन्हाळी हे झाड धरता.
लहान आहेत ते, दोन तीन वर्ष जायला हा,
हां हां, तर जरा झाड मोठं झालं पाहिजे. कुठचं?
हे उजळतो ना चंदन
सफेद चंदन.
चंदन.
देवाला, ते चंदन आहे हे.
हा,
हा.
देवासाठी आपण जे चंदन उजळतो ते झाड आहे मित्रांनो ते.
हे आणि ते ते
अच्छा, चंदन का?
दोन चंदनच आहे.
ओके, शाबाश.
हा, सफेद चंदन.
हम्म, हम्म.
दोन तीन वर्षाचीच आहेत ना झाडं ही.
हां, लहान लहान आहेत म्हणून ते.
दोन तीन वर्षाने अजून येशील ना
होतील ते दोन तीन वर्षात. मस्त.
हां हां, अच्छा.
परत बदललेलं असणार इकडे. <laughs>
मस्त.